अं, खरंच बोलू ना?
हा हा.
Will you marry me?
काय?
माझ्याशी लग्न करशील?
ते कसं काय शक्य आहे? मी असं भंगारवाला आणि तुम्ही एवढे पैसेवाले. अहो अहो.
मॅडम नको रे म्हणू, मी काय म्हातारी बितारी आहे का?
बर, तुम्हाला भंगार द्यायचं द्या, पण गरिबाची नका ना चेष्टा करू.
अरे सिरियसली, मी चेष्टा नाही करत आहे. दादा अजून झोपलेलेच आहे का? आता येऊन झोपले. जाऊ दे, झोपू देते. एक तर लय थकलेले राहतात ते. दादाही झोपेले, काय करू?
प्लास्टिक पत्रा लोखंड भंगारवाले.
म्हणजे कंटाळा आहे आज लवकर आले तर. कशाचा आवाज येऊन राहिलाय? भंगारवाला आलाय वाटतं. हाय ते भंगार तरी देऊन टाकी ते.
प्लास्टिक पत्रा लोखंड भंगारवाले. ऐका भंगार, लोखंड पत्रा प्लास्टिक भंगारवाले.
काय म्हणलं रे तू आता?
मॅडम, भंगार आहे का?
तू मी तर आधी ऐकलं मॅडम भंगार.
नाही नाही, भंगार आहे का असं विचारलं.
हा, मला वाटलं मला म्हटलं. नाव काय तुझं?
हा, माझं नाव अक्षय.
नाव नावासारखा गोड नाही रे तू.
काय झालं मॅडम?
मी काय मॅडम दिसते का तुला?
अ, मग आता मॅडम नाही म्हणत, काय म्हणायचं? हाय हा होय, हाय का भंगार काही?
पोरगी आहे मी, पोरगी. हाय, आमच्याकडे भंगार आहे.
हा का?
हा, पण मला मॅडम मॅडम नको म्हणू.
बरं, नाही नाही.
अर्चना नाव आहे माझं.
बरोबर, अर्चना म्हणतो.
कोणाची अर्चना? पाटलाची.
हा हा.
हा, तर आमच्याकडे भंगार आहे.
हा, द्या ना मग.
काय किलो आहे?
भंगार होय?
हम्म.
आता सध्या बारा रुपये चालू आहे.
बारा?
हम्म.
काय बी काय सांगतो. मागच्या साला तेव्हा तुम्हाला वीस रुपये किलोने घेतलं होतं.
आता जास्त भाव होता, आता कमी झाला ना.
जाऊ दे मग, दुसऱ्याला देईन.
मग बरं, पंधरा पंधरा द्या, पंधरा घ्या वाटलंच तर.
वीस रुपये.
नाही नाही, एवढं मला बी भेटत नाही तिकडे.
सोळा रुपये मग.
बरं चला, सोळा रुपये.
हं, बरं त्या मी गाड्याला आवाज येते, त्याला सांगते भांगर काढून द्यायला.
हा.
हा मोना, इधर आओ, चलो उधर ही जाते मी.
हा हा, चला चला.
हे तुझ्याशी काय नाही हिंदी बोलते मी.
चल.
आ गए मोना तुम?
हा.
इसको ना वो भंगार देने का है.
हा.
हाँ तो निकालो उसे.
होय, या जाळे बी द्यायची असते ना.
हा. ओय बाबा, आम्हाला काय जाळ द्यायच्या असत? आम्ही विकतच काला घेतल्या असत्या.
हा, नाही म्हणलं आता मला वाटतं देतात काय.
नाही नाही, कंपाऊंड बनवायचंय. प्लास्टिक काय किलो आहे?
प्लास्टिक होय?
हा.
आठ रुपये.
लय कमी भाव आहे तुमच्या का. इकडे होता का असं थोडं? निकालो मोना, ये बाय, ये ढक्कन.
सगळं घेतो हा, रद्दी बिद्दी आपण सगळं घेतो.
धरा हे मोजा. मोजायला काय हाय करे तुमच्या?
नाही नाही, मी मोजतो ना, तुम्ही काढता घरी.
कसं मोजा त्या?
हे याचंच वजन जास्त भरतं, किती सगळा कलर लागलाय त्याला.
अहो कायचं वजन भरतं बघा बरं तुम्ही.
एवढंच आहे का?
नाही आहे ना अजून आहे.
हा.
अं, प्लास्टिकच्या बाटल्या घेता का?
हा घेतो ना.
हा त्या पण आहे.
हा हा.
अं, प्लास्टिकच्या खोकी घेता का?
प्लास्टिकचे खोके?
नाही नाही, ते खोके खोके.
पुट्टा? हा घेतो ना, घेतो ना.
हा. हा मग ते पण आहे आमच्या का.
हा.
किती वहिनी याचं?
याच बघा पाच किलो आहे.
य असं कसं अंदाजेच पाच किलो?
हा. मी काय आज धंदा करतो का? मी दररोज आता काटा नसला तरी मी बरोबर उलट ज- कमी असेल पण मी जास्त सांगितलंय.
उलट जास्त असं पण कमी सांगितलंय.
नाही नाही, असं नाही होणार, कधी होणार नाही. ते आणा ना बाकी अजून काय असेल ते.
हाँ है ना अजून. हो गया मोना इधर का? वो पाटी भी दे दो ना, उसको क्या करेगा रखे.
हे बाकी सगळं दिलं असतं, टेम्पो घेऊन आलो असतो.
आ, नाही नाही, ते मा बापाला विचारेन तवा. हे बाई एवढं आहे, याची किती होतील?
हम्म. ते देतो की सगळे मी हिशोबात, का म्हणून टेन्शन घेता? हा
बरं चलो उधर वो प्लास्टिक का दे देते. चलो चला उकळू चला हो तिकडं.
हा बरं बरं, ते नंतर घेतो कोणी. बरं हा, बरं झालं बाबा, एक भावानी झाली. बसलं कस तरी, एक तर बसत नव्हतं, गोण्या मोठ्याला घ्यावं लागते. खांबीला कुठे ठेवा? नाही, इकडे ठेवतो. लय अवघड आहे, यांना वाटतं लय पैसा आहे काय.
आओ मोना, धरा दादा.
हा हा चालते.
या ये बाटल्या.
हे कॅरेट सेट घेऊन जाऊ काय?
हा कॅरेट द्यायचंय. किती?
याचे पंचवीस रुपये होते.
पंचवीस रुपये फक्त?
तुटलेलं आहे त्याचं.
हा का? बरं की
हा ते काही कामच नाही आमच्या, पण आता कसं स्क्रॅपमध्ये जातं ना. येते.
किती झाले मग?
अं, लोखंडाचे आणि गमिल्याचे धरून ते शंभर आणि समजा ते प्लास्टिक तुमचे एकशे चाळीस.
कसे काय?
बरोबर झाले ना.
कसे काय?
उलट मी वीस रुपये कसं, आता तुम्ही एवढं मेहनत केलं एक्स्ट्रा देता आपल्याकडे तसं. आई पैसे नाही. आता कसं आहे, म- म- पहिलेच हे बुवानी ना, पैसे बी नाही तेवढे. आले का बरोबर? हा.
काय आता तुलाच माहिती तू कसा हिशोब लावलाय.
नाही नाही, मी कशाला तुम्हाला फसू, जे आहे ते मी ते जे जे चाललंय जगात तेच सांगितलं तुम्हाला, काय वेगळं कशाला सांगू? होय.
बरोबर आहे.
<laughs>
परत भंगार साधला का परत ये.
हा मी मारीत चेक करतो ना आठवड्यातून.
हा चालेल, जाते मग.
हा. हा.
आईला परत झालं, बोनी चांगली झाली. याची ना फाडूनच घडी घालतं, तसं बसायचं नाही. कसं घालतं तसं बस. पैसे येते ना तुझं. पैसे आईला ठेवून घेऊ का? नको आईला नको, ज्याचे कष्टाचे पैसे त्यालाच दिलेले बरं. आणि आपल्या लोकांचा तळतळाट नको. कष्ट करू अजून कमू. आज हे पैसे घेतले तर आपले दुप्पट बी कुठं बी जायला बसलेत. कष्ट करूनच कमवायचं. ज्याचे कष्टाचे पैसे त्याला देऊ. हा, देव आहे आपल्याला मत द्यायला. अ मॅडम, अ मॅडम,
अरे मी मॅडम नाही आहे.
हा, हे पैसे तुमचे.
आमचे पैसे दिले ना तू?
हां. नाही नाही, हे तुमचेच आहेत.
आमचे
ते खोक्यात होते.
खोक्यात?
हा, जे तु- पुट्ट्याचं खोकं दिलं का शेवटचं, ते कॅरेट आणि ते खोकं त्याच्यात होते.
कोणत्या खोक्यात? हा. खरं का काय?
हा.
मा दादाचे तर नाही पडले. ते माझ्या दादाला ना लक्षातच राहत नाही कुठं काय ठेवीन आणि सांगताच येत नाही.
हा,
आता कसं दिवसेंदिवस म्हातारे होत चालले ना, पण खूप इमानदार निघाला रे तू. नाही तर आजकाल तुझ्या जागी दुसरं कोणी असं ते केव्हाच पैसे घेऊन पळून जाता.
आपलं काय करायचं आरामाचं, जेवढं कष्टाचं भेटतं तेवढंच बस.
हा ना. लग्न झालंय का तुझं?
अं, नाही, लग्न नाही झालं.
घरी कोण कोण आहे?
अं, घरी कोण नसतं, मी एकटाच. मी लहान असतानाच आई बाप वारले.
अरे
शिक्षण केलंय भरपूर, पण घरची परिस्थिती जरा बिकट असल्यामुळे ह्यो व्यवसाय करतो भांगाराचा.
अच्छा, शिक्षण किती झालं तुझं?
बी ए झालंय माझं.
बी ए झालं, मग हे काय करतो? चांगल्या नोकरीला लागशील ना.
लागन नाही आता ह्याच व्यवसायात मला ना पुढे जाऊन मोठी कंपनी टाकायची लोखंडाची.
बापरे, तुझं स्वप्न तर खूप मोठं आहे.
हा
होशील होशील, तू अशीच इमानदारी ठेव, देव कुठे ना कुठे तरी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुला भेटेलच बघ.
हा
पण खरंच आजकाल इमानदारी बघायला भेटत नाही, शक्य तुझ्यामध्ये बघायला भेटलं, ते पण एक भंगारवाला असून. खरंच खरंच थांब, मी ना माझ्या दादांना उठवते. इथंच थांब हा, मी लगेच येते.
हा. आपल्याला काय करायचे लोकांचे कष्टाचे पैसे.
दादा
काय रे?
हे वा, तुमचे पैसे सापडले.
काय? पैसे?
तुमचेच आहे का पण?
हा, कुठं होते?
कुठं होते?
हा.
पण खरं सांगा, तुमचे पैसे सापडले मला.
हा, मी आता इथं ठेवले तुझ्या खाली.
उषा खाली? मला तर खोके सापडले.
अरे बहुतेक मी झोपात तुम उशी मागं पुढं झाली असेल आणि इथं खोकं होतं, त्या खोक्यात पडले असतील.
हा, आणि तेच खोकं मी भंगारवाल्याला दिलं.
मग?
अहो दादा, तो भंगारवाला इतका इमानदार निघाला, त्यांनी परत आणून दिले.
सगळे आहेत का?
हा, सगळेत का म्हणजे त्यांनी काहीच काढले नाही.
असं का?
हा, त्यांनी मी बाहेर उभं केलं, चालतं का?
चल बरं तर.
असं कुठे पैसे ठेवून द्या.
अरे मी उशा खाली ठेवले होते, झोपात पडले असते ना त्या खोक्यात.
उशा खाली कुठे ठेवायची जागा आहे का?
मग आता कुठं ठेवते झोपलो?
कपाट कशाला आहे?
अरे गडबडीत आलो, मग ते कपाटात ठेवायचे म्हणून ठेवले इथे.
चला चला दादा. हाय हाय.
तुला सापडले बरं पैसे?
हा ते खोक्यात होते ते.
हायला इमानदारच. जर तुला याच्यातले हजार रुपये देतो
नाही नको नको, तुमचे पैसे नको मला.
अरे घे घे, माझे दादा खूप
नाही
बक्षीस म्हणून.
मनात मोठे.
नाही नको, ते तुमचेच आहेत.
अरे या जगात एवढं इमानदार कोण सापडत आहे भाऊ? राहू दे राहू दे.
नाही नको नको, राहू द्या, ते तुमचेच पैसे आहेत. माझ्याकडे मला काय तुमचेच पैसे फक्त तुमच्याच खोक्यातून काढून दिलेत, तेवढंच केलं मी.
अरे पण ती पण किती इमानदारी दाखवली भाऊ तू, नाही तर कोणी इमानदारी दाखवत नाही दादा.
नाही नाही हां, जरी आईबाप जरी नव्हते ना तरी संस्कार मला माहिती आहेत.
आईबाप नाहीत का तुला?
नाही.
अरे यार, मग शिक्षण किती झालंय तू?
बी ए.
आता नावीला जाऊन तुला व्यवसाय करावा लागला आहे की नाही?
काय नाही, ते मला लाज नाही वाटत त्याची.
अरे न व्यवसायाची काय लाज असती, दोन रुपये कुठून तर भेटत आहेत ना तुला.
हा हा
चांगले चांगले.
अं, मी काय म्हणते, अं, तुमच्याकडे मोबाईल वगैरे आहे का?
आहे ना.
काय ला?
दादा आपल्याकडे नेहमी भंगार असतं ना, कधी काही ना काही निघत, आपलं दुकानाचं काम चालू राहतं, मग नंबर देऊन जा असं म्हणत होते.
हा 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 सांगतो हा नंबर.
हा चा- नाही दे इकडं.
कसं म्हणजे मी फोन करेन की या भंगार घ्यायला.
हा हा आपल्याकडे कवाय पडलेला असतंय भांगार.
हा.
हे
अशी इमानदार माणसं कुठं जगात नाही सापडणार आपल्याला.
हे अक्षय भंगारवाला म्हणून सेव केला.
अच्छा, भंगारवाला केला का?
हा हा
ठीक आहे, चालतंय.
हा
चालतंय चालतंय, ये बाबा.
हा हा येत येत.
हा चाल.
दादा.
याला किती इमानदार माणसं आहेत ह्या जगात बघ ना. हा एखादा दुसरा असता तर ते दहा हजार रुपये खिशात घातले असते, म्हणला असता तर आठ दहा दिवस धंदा नाही करणार, आले आपल्याला पैसे.
हम्म. हात
पण बिचारा आला आणि आपले पैसे देऊन गेला.
हम्म, स्वभाव पण खूप चांगला वाटला हो.
नाही पण काही म्हणा अर्चना, ह्या जगात अजून खरे माणसं आहेत म्हणून तर
हम्म, हाताची हाताची पाचवी बोटं सारखी नसता ना हो दादा.
तेच ना मग त्याने बिचाऱ्याने दिले आणून.
हम्म, तसं शिक्षण पण भरपूर झालंय हो.
हा बघ ना, म्हणला मी बी ए का काय झालोय म्हणला.
दादा तू काय म्हणला माहिती का?
हम्म काय काय
तसं स्वप्न मोठी फॅक्टरी टाकायची लोखंडाची.
म्हणजे ह्यो भंगारचा व्यवसाय करून करून मोठी फॅक्टरी टाकणार का ती?
हा, मला तर ऐकूनच शॉक बसला होता.
अरे नाही नाही, जिद्द असते एखाद्याची. लोक शून्यातून जग निर्माण करते, तसं त्याचंही स्वप्न असेल ना, करू शकतो, होऊ शकतं ते. अरे तुला माहिती आहे का कित्येक भंगारवाल्यांनी लहान दुकानाचे मोठे दुकान करत करत आतापर्यंत किती का मोठ्या कंपन्या टाकल्यात माहिती आहे का?
हम्म.
तसं त्याचं स्वप्न असेल, होऊ शकतं ते.
हा ते पण आहे दादा, तुम्ही म्हणतात.
नाही पण मानलं त्याच्या इमानदारीला, शालूट त्याच्या इमानदारीला.
हा ना, बरोबर.
बरं चल, झोपातून उठेल आता, एक कपभर चहा कर मला पहिला.
हा करते करते, चला मी आले.
हा चल.
हम्म. बरं झालं त्याचा नंबर घेतला. त्यालाच फोन लावते. तसे आमच्याकडे खूप भंगार साचलं. तसं तर दादा पण घरी नाही, इथंच बोलून घेते त्याला. काय नावच टाकलं होतं त्यांनी, अक्षय भंगारवाला.
Hello hello.
Hello.
हा ते अ, अक्षय भंगारवाला बोलतोय का?
हा हा बोला ना.
अ, या ना आमच्या बंगल्यावरती.
अ, का हो, भंगार आहे का?
हा खूप आहे.
हम्म, बरं बरं बरं, आलो आलो.
हा कुठे आहे तुम्ही आता?
हाय इकडं गावात आहे, खाल्लेवाडीला येतो मी तिकडं.
बरं बरं या मग.
हा.
मी त्याला आवाज का घालते, अरे करे बोलायला पाहिजे ना. हे भगवान. पण फिदा, टोटल फिदा. स्वभाव किती भारी आहे त्याचा. असाच मुलगा पाहिजे होता मला. बघू आता आल्यावर काय होतं.
पत्रा लोखंड भंगारवाले.
ओय भंगारवाल्या <laughs> इकडे खाली खाली.
हा. खाली वय?
हा हळू या.
तुम्ही तर म्हणलं लय काढून ठेवलं हे वय.
अ, नाही ते तर ते तर आहेच.
हे नाही काय नाही हाय.
अरे अरे ऐक ना, ते भंगार नाही, ते ठेव खाली.
हा आई, म्हणजे हे नाही द्यायचं काय?
नाही नाही,
हे मला वाटलं हे द्यायचं आहे काय.
भंगार ना घरी आहे तिकडं.
हा का?
हा चल.
बरं बरं चल. कुठे आहे?
वरती तिसऱ्या मजल्यावर.
हा घर चांगलं बांधलंय बरं का.
हा चल. हा नाही बापाला एकुलती एकच मी.
हा हा हा
चल.
हा अजून काम करायचं आहे वाटतं ना?
हा काम चालू आहे आज.
हा बर
पूर्ण पूर्ण स्टील करायचं ना हे.
भरपूर भंगार असेल मग वर.
हा
कुठे आहे?
भंगार दाखवते ना
हा कुठे?
इकडे. किती मस्त वाटतं ना.
हा मस्त आहे मस्त आहे.
हम्म आमच्या इथून सगळं काय दिसतं गच्चीवरून.
हा हा
माझ्या वडिलांनी माझ्यासाठी बांधलंय.
हा मस्त आहे मस्त आहे ना, भारी आहे, आवडलं. माझंही स्वप्न, मी बी असं बांधीन मोठं. हळूहळू पाडताना.
हा पडायचं काय बाकी राहिलं, पडलंच काय भंगार आहे ना, दाखवील ना इकडे तुला मी इकडनं दाखवते सीन कसं दिसत
कुठे ठेवलं बरं आहे का अजून? हा नाही नाही, हे सगळं चांगलं दिसतंय, बघतो मी नाही का ते येता जाता गाडीवर आता.
ते बघ, ते जे तिथून तुला दिसतंय का
हा
आंब्याचा बाग थेट इथपर्यंत सगळं आमचं आहे.
हा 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 का?
हो
मस्त मस्त.
ह्या एवढ्या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण मी एकटीच.
हा वय.
हम्म. मग मला भाऊ बहीण कोणीच नाही ना.
अरे अरे
मी झाले आणि माझी आई वारली.
अरे लय वाईट झालं.
माझ्या वडिलांनी माझ्यासाठी दुसरं लग्न पण नाही केलं.
बरं आता जीव आहे ना तुमच्यात तेवढा.
हा मी झाले आणि त्यांना म्हणजे लक्ष्मीच पावली, म्हणून त्यांना एवढी भरभराटी झाली.
हा का? हा हा नाही मी बी करणार आहे. अ, घेईन अं, मी कारखाना टाकला ना मी हळूहळू असे वावर बांगला बांधीन ना, माझं बी स्वप्न आहे.
काय मी देऊ का टाकून
काय
कारखाना?
नाही टाकेन ना मी ते भांगार सांगा ना कुठे, मला अजून फिरायचंय.
अहो जाशाल ना, फिरत असता तुम्ही जाशाल ना मग, एवढं काय त्यात. तुम्हाला आवडलं?
हा हे आवडलं ना बगीचा घर.
आ, मी आवडले?
हा.
अ, नाही म्हणजे माझा स्वभाव वगैरे.
हा, छान आहे, छान आहे, मस्त आहे.
हम्म.
तुमचा स्वभाव चांगला आवडला मला.
अच्छा, एक बोलू का?
हम्म.
तुम्हाला राग नाही येणार ना?
नाही, बोला ना.
खरं बोलू का?
हा, नाही, आता ह्यावेळी देईन मी पैसे वाढून.
<laughs> नाही, मला पैसे वगैरे नकोय.
मग?
<laughs> पैशाचं काय हो, पैसे तर माझे दादा खूप कमवतात.
हम्म.
अ, अ, खरंच बोलू ना?
हा हा हा.
Will you marry me?
काय?
माझ्याशी लग्न करशील?
ते कसं काय शक्य आहे? मी असं भंगारवाला आणि तुम्ही एवढे पैसेवाले. अहो मॅडम.
मॅडम नको रे म्हणू, मी काय म्हातारी बितारी आहे का?
बर, तुम्हाला भंगार द्यायचे द्या, पण गरिबाची नका ना चेष्टा करू.
अरे सिरियसली, मी चेष्टा नाही करत आहे. मला ना तू जेव्हा फर्स्ट टाइम आलेला बघ, पैसे सापडले होते, तेव्हा तो माझ्या दादांना पण रिटर्न केले.
हा.
माझ्या दादांशी काय बोलला, मला ना तेव्हा तो खूप आवडला होता. म्हणजे फिदा, तुझ्यावर फिदा झाली.
नाही, जे खरं आहे तेच बोललो मी.
मी पण जे खरं आहे तेच बोलते, तुझ्या काय शपथ.
पण तसं कसं शक्य आहे?
अरे मला तो खूप आवडतो.
आणि तुझ्या वडिलांना आवडेल काही?
अ, माझ्यासाठी तर ते करतील तुला एक्सेप्ट. पण सिरियसली मनापासून माझी काही जबरदस्ती नाही, पण मला खरंच तू खूप आवडला, तुझा स्वभाव आवडला.
नाही ना.
आजकाल खरंच नाही बघायला भेटत रे, आणि मला जसं मुलगा हवाय ना अगदी तसंच आहे तू. आणि मला काही फरक पडत नाही तू काय बिझनेस करत होता, काय करत होता. माझ्यासोबत लग्न केल्यानंतर तुझी परिस्थिती बदलेल.
नाही, तेवढं मी माझ्या कष्टाने माझी परिस्थिती बदलेन, पण मला घरी कोण नाही, मी एकटा.
अरे आमच्या इथे राहा. तसे माझ्या माझ्या दादांना माझ्याशिवाय कोणी नाही, मग घर जावेच पाहिजे ना. तसे पण हे बघ, हे करायला पण कोणी नाही ना. बघ तुला, तू ठरव तुला काय करायचं.
नाही, माझं काय नाही, पण तुम्हालाच लोक नाव ठेवते आणि तुझ्या वडिलांना नाव ठेवते, काय पोरीने केलं केलं गेलं एक भंगारवाल्या संग.
एक बोलू का, संसार मला करायचा आहे, लोकांना नाही. बरोबर आहे की नाही? मला तू आवडलाय, तुला मी आवडले की नाही ते सांग, बाकी लोकांचं काय घेऊन बसलाय? माझ्या वडिलांना एक्सेप्ट असेल ना तर मला काही प्रॉब्लेम नाही. मला माहिती माझे दादा माझ्यासाठी सगळं करते.
नाही, तुझा स्वभाव चांगला आहे आणि असं तुझ्यासारखे विचार करणारे पोरगे, संस्कृत पोरगे, म्हणजे नाही का गरिबांची जिला जाणीव आहे हं, ती पोरगी.
खरं सांगू का, आधी माझ्या दादांकडे पण काही नव्हतं रे. जेव्हा माझ्या आई गेले ना तेव्हा त्यांचे ना खायप्यायचे पण वांदे होते. पण माझे दादा म्हणतात मी त्यांना लक्ष्मीच्या रूपात भेटलेली, त्यामुळे त्यांनी लग्न सुद्धा नाही केलं. मी झाले आणि त्यांची एवढी भरभराटी झाली, त्याच्यामुळे गरिबाची जाणीव आहे मला.
म्हणजे मला बी लक्ष्मी भेटेल.
शेवटी चॉईस तुझा आहे.
ब अ, ठीक आहे, चालते.
माझ्या दादांना भेटूया.
हा, त्यांना कशाला?
अरे मी बोलते, घाबरू नको आणि मला मॅडम म्हणू नको.
बरं, अर्चना.
<laughs> असं कसं मस्त वाटतं. चल आता खाली. काही भंगार वगैरे द्यायचं नव्हतं, मी तुला मुद्दाम बोलवलं होतं, पण खरंच मी तुला खूप लाईक करत होते म्हणून बोलवलं होतं.
हां हां. नाही, मला बी आवडत होती, पण मी कसं डायरेक्ट बोलणार, कारण की त्या लायकीच नाही ना भंगारवाला.
लायकी आत्ता बोला बरं झालं, पुन्हा बोलू नको असं.
नाही नाही.
चल आता खाली.
हा.
ए थांब थांब, माझे दादा आलेले, मी आधी त्यांच्याशी बोलते, तोपर्यंत तू इथं खुर्चीवर बस. हा
ते काय बोलायचे नाही ना?
नाही बोलणार मी आहे ना, चल तू इथं बाहेर बस. हा दादा तुम्ही कधी आले?
का रे? मी आत्ताच आलोय. बाहेर ती भंगारवाल्याची गाडी बघितली, मला वाटलं त्याला भंगार देत असेल म्हणून मी आवाज नाही दिला.
अच्छा.
हा मग इथे येऊन बसलोय. काय म्हणते?
अ, दादा तुम्हाला असं कधी विचार येत नाही का हो?
हा काय
असं माझ्या लग्नाचा?
येतो ना, त्याच्यात काय विचार यायला?
अं, असं पण मग मला तुम्हाला माहिती आहे ना, मी तुम्हाला सोडून दुसरं कुठे जाणार नाही.
म्हणजे
असं तुम्हाला सोडून मी जाणार नाही, आपण करू तर घर जावं.
अरे मग आता एकदा लग्न झाले तू बाहेरच जाणार आहेस का माझ्यापाशी राहणार आहे, सांग बरं.
दादा तुम्हाला एक बोलू का?
काय?
तुम्ही रागवणार नाही ना माझं?
अरे बोलशील तर कळन ना मला रागायचं का नाही रागायचं.
हे बघा, तुम्हाला मी आणि मला तुम्ही, आपण दोघं एक, आपण दोघं एक, आपल्याशिवाय दुसरं कोणीच नाही.
हा कोण नाही?
अं, तर मी काय तुम्हाला सोडून जाणार नाही कुठं.
मला सोडून जाणार नाही?
नाही.
अरे नेमकं म्हणायचं काय तुला ते तरी सांग.
मला ना एक मुलगा खूप आवडतो.
एक मुलगा खूप आवडतो? कोण?
भंगार. अं, ते
भंगारवाला?
हा.
म्हणजे त्याच संग लग्न करणार आहे तू भंगारवाल्या सगळं?
दादा त्यात काय एवढं, तो भंगार तो एवढंच ना. म्हणजे बघा त्याचा स्वभाव किती चांगला आहे, प्लस त्याने त्या दिवशी तुमचे पैसे पण दिले, त्याची इमानदारी बघा ना. असं शोधून पण भेटणार नाही आपल्याला, आपण भेटणार तरी शोधून सापडणार नाही.
अरे पण तुझे काही इच्छा अपेक्षा काही स्वप्न असतील ना? हा का ते असे कोणी आलं दारात आणि त्या सगळं जाऊन लग्न करायचं?
माझं ते एकच स्वप्न आहे, काय माहिती का, आयुष्यभर माझ्या दादांसोबत राहायचं, त्यांना कायमस्वरूपी त्यांना सुखात ठेवायचं, तुम्हाला सोडून कुठे जायचं नाही, बस.
म्हणजे का आता भंगारवाल्याला का घरी घेऊन येते काय?
अहो दादा, त्या भंगारवाला हा विचार करून विचार करून सोडून तुम्ही दुसरा विचार करा ना की तो किती चांगला आहे, तो आपल्या इथं राहीन, त्याच्यासारखा जर व्यक्ती आपल्याला भेटला तर आपलं पण आयुष्य सुखात जाईन. समजा माझं दुसऱ्यासोबत तुम्ही लग्नानंतर जर मला मारायला लागला, माझी हिसक पिसक केली, तुम्हाला चांगलं वाटेल का?
नाही.
मग आणि त्याशिवाय मी काय म्हणते दादा, तुम्ही ना हा विचार करा, त्याला पण आईबाप नाही आहे, तो पण बिचारा एकुलता एक, म्हणजे एकटाच आहे, एकुलता एक म्हणापेक्षा एकटाच आहे, बरोबर?
हां हा हा
आणि असा बिझनेस करतो, त्याचं स्वप्न पण बघा ना, एवढं सगळं विकून हे सगळं करून त्याला मोठी कंपनी टाकायची, बरोबर? मग समजा तुम्ही त्याला भेटले, त्याला एक बापाचा पण आसरा भेटन, बाप भेटन, बरोबर आहे का नाही? त्याला आपण ते प्रेम देऊया. आणि मी मी तर राहिले तुमच्या डोळ्यासमोर, तुम्हाला काय त्रास आहे का माझा?
नाही खरं आहे पोरी तुझं.
तू निर्णय तू निर्णय घेतला ते चांगला घेतला.
मला तो आवडतो.
असं नका, बघ ना त्याची इमानदारी. त्यांनी ते दहा हजाराचा बंडल आणून दिलाय. हा, पण त्याला माहीत होतं का की बाबा मी यांचे पैसे देईन, यांच्यात पोरी संग मी लग्न करीन? ह्या योगायोगाच्या आणि नशिबाच्या गोष्टी असतात. आता तुझी इच्छा आहे त्याच्या संग लग्न करायचं, कर. त्याचं असं स्वप्न कंपनी टाकायचं आणि मोठं व्हायचं, ते इथं आपली इथं राहणं पूर्ण होईल ना त्याचं.
हा, आता मी तुम्ही तेच म्हणते, तुमच्याकडे काय कमी आहे? माझ्या पाय पायगुणाने तुम्हाला सगळं काही भेटलेलं आहे. मग तुम्ही थोडेसे पैसे त्याला द्या, तो थोडा बिझनेस तुमचे रिटर्न देईन. पण दादा एक सांगू का?
काय?
माझ्या अशा निर्णयाने लोक तुम्हाला कोणी लोक तुम्हाला
ए येडी, लोकांचं काय घेऊन बसली? लोक खात्यान पण नावं ठेवतेन. स्वयंपाक असाच झाला, भांडे असेच नव्हते, हे तसंच नव्हतं, मंडपात चांगला नाही दिला. लोकांचा विचार करायचा नाही, आपल्याला काय योग्य वाटतं ना ते करायचं आपण. कळलं का? चल मस्तपैकी तुमच्या दोघांचं कोणाला बोलायचं नाही ना, भावकी बोलायची ना गावातले बोलायचे, काहीच नाही.
Thank you दादा.
समजा चार माणसं बोलले तर लोकांना नाव माहीत होईल, लोक नावं ठेवते. त्याच्यापेक्षा कोणाला बोलायचं नाही म्हणजे नावं ठेवायचा प्रश्नच नाही. आपण जाऊ मस्तपैकी मंदिरात जाऊन तुमचं दोघांचं लग्न करू आणि मग आपण गृहप्रवेश करू. बस.
मी त्याला बाहेर बसवले, त्याला बोलवू का?
म्हणजे बाहेर आहे का देव?
हा, मग आता भंगार मग घ्या.
अरे येडी, बोलव त्याला, म्हणा भाऊ तू सगळं तूच आहे.
ए अक्षय, अक्षय ये ये.
या जावई बापू, या इकडून या.
हो.
या. काय नाही, सगळं तुमच्याविषयी सगळं सांगितलंय. तुमचा स्वभाव, तुमचे स्वप्न, तुमची घरची परिस्थिती सगळं पोरीने सांगितलंय मला. त्याच्यामुळं तुम्ही काय संकोच बाळगू नका. आता ही वाकडी टोपी आहे ना, ही अशी सरळ करायची आणि थाटा तिथं घर जावं म्हणून राहायचं. आणि तुमचं स्वप्न पूर्ण आहे ना, मी करतो तुमचं स्वप्न पूर्ण.
मी म्हटलं होतं ना माझ्या दादा माझ्या शब्दापुढे नाही म्हणून.
हा, मला दुसरं कोणी नाही, तुम्ही मा माझ्याजवळ राहून मलाही आधार होईल, आहे की नाही?
नाही ना, मी सांभाळीन की सगळं, काळजीच करू नका.
हा चालेल ना?
हां.
चला, तुमचं मस्तपैकी दोघांचं लग्न लावून देतो मी. हा, खुश खुश?
हां.
दादा हे मात्र चांगलं झालं का आपण आपल्यातच लग्न केलं.
हा, अरे मग तसंच करावं लागतं. जावई, माझ्या मुलीनं निवड योग्य केली. हा, अहो श्रीमंताचा गरीब होतो, गरीबाचा श्रीमंत होतो. अहो मी आणि माझी मुलगी, अहो माझ्यावर संस्कार चांगले झाले, त्यामुळं माझ्या मुलीवर संस्कार चांगले झाले. आणि मी आणि माझी मुलगी जावई तुमचं स्वप्न पूर्ण करीन, तुमच्यासाठी लोखंडाचा कारखाना टाकून देईन. ठीक?
हां.
खुश?
माझ्यासाठी तुम्ही एवढं केलं तेच नाही झालं दादा.
आणि तुमच्या विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नाही.
बस हेच पाहिजे मला. ठीक आहे, चला, सुखी संसार करा.